Spardhapariksha Digital Study पंचवीस जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. पंचवीस जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. तंत्रज्ञान व ऊर्जा. एक पूर्णांक एक दशांश भारताची पहिली हायड्रोजन बस. ठिकाण लेह लडाख. निर्माण संस्था N T P C limited. उद्देश हरित इंधनाचा वापर व पर्यावरणपूरक वाहतूक सुलभ करणे. एक पूर्णांक दोन दशांश भारताची पहिली स्वदेशी पाच जी फिक्स्ड वायरलेस सेवा. सेवा सुरू करणारी संस्था बी एस एन एल. ठिकाण हैदराबाद. महत्त्व ग्रामीण भागात हाय स्पीड इंटरनेट सुलभ करणे. दोन. योजना व उपक्रम. दोन पूर्णांक एक दशांश बारापुत्र ऐतिह्य ग्राम योजना. राज्य ओडिशा. उद्देश सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा ग्रामांचं जतन व संवर्धन. दोन पूर्णांक दोन दशांश माझी वसुंधरा अभियान सहा पूर्णांक शून्य दशांश. राज्य महाराष्ट्र. उद्देश स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत पर्यावरण संवर्धन व जलसंधारण. तीन. परीक्षा व प्रशासन. तीन पूर्णांक एक दशांश प्रतिभा सेतू पोर्टल. लाँच करणारी संस्था यू पी एस सी. उद्देश स्पर्धा परीक्षा तयारीसाठी डिजिटल मदत व विद्यार्थ्यांसाठी साधन. चार. क्रीडा. चार पूर्णांक एक दशांश एशियन इंडिव्हिज्युअल स्क्वॉश चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. आयोजन स्थळ मलेशिया. भारताचा विजेता वेलावण सेंथिलकुमार, कांस्य पदक. चार पूर्णांक दोन दशांश वर्ल्ड पारा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. शुभंकर विराज. शुभारंभ रेखा गुप्ता यांच्या हस्ते. पाच. साहित्य क्षेत्र. पाच पूर्णांक एक दशांश विंग्स टू our hopes पुस्तक. लेखिका द्रौपदी मुर्मू, राष्ट्रपतींच्या भाषणांवर आधारित. प्रकाशन करणारे राजनाथ सिंह. सहा. आंतरराष्ट्रीय घडामोडी. सहा पूर्णांक एक दशांश ऑपरेशन मिडनाईट हॅमर. सुरू करणारा देश अमेरिका. लक्ष्य इराण. सहा पूर्णांक दोन दशांश भारताची कच्च्या तेलाची आयात. मुख्य देश रशिया. सात. शिक्षण. सात पूर्णांक एक दशांश तिसरे संपूर्ण साक्षर राज्य. राज्य त्रिपुरा. नवीन साक्षरता दर पंच्याण्णव पूर्णांक सहा दशांश टक्के. आठ. कायदा व सुरक्षा. आठ पूर्णांक एक दशांश नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी. पायाभरणी करणारे अमित शहा. ठिकाण छत्तीसगड. नऊ. क्रिकेट. नऊ पूर्णांक एक दशांश कसोटी क्रिकेट ऐतिहासिक कामगिरी. ऋषभ पंत दोन्ही डावात शतक झळकावणारा पहिला भारतीय विकेटकीपर. एकाच सामन्यात शतक करणारे फलंदाज पाच भारतात पहिल्यांदाच. ऋषभ पंत दोन शतकं असलेला सातवा भारतीय फलंदाज. जून पंचवीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे अठरा कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांनी संस्थानातील वतनदारी पद्धत रद्द करण्याचा कायदा जारी केला. एकोणीसशे पंचाहत्तर पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात अंतर्गत आणीबाणी जाहीर केली.
जन्मदिवस अठराशे एकोणसत्तर, महाराष्ट्रातील सशस्त्र क्रांतिकारकांचे शिरोमणी दामोदर हरी चापेकर यांचा जन्म. एकोणीसशे, भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय आणि स्वतंत्र भारताचे पहिले governor general viceroy Louis Mountbatten यांचा जन्म. मृत्यू सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी. मृत्यू दिवस दोन हजार सहा, शास्त्रज्ञ व तत्त्वज्ञानाचे अभ्यासक पद्मश्री वि ग भिडे यांचे निधन. जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस. एकोणीसशे पंच्याण्णव, आयरिश भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार अर्नेस्ट वॉल्टन यांचे निधन. जन्म सहा ऑक्टोबर एकोणीसशे तीन. माहिती संकलन स्पर्धा परीक्षा Digital Study at Spardha Pariksha Digital Study.